खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसच्या मुख्य बाजारपेठेतील रस्त्याची दुरावस्था, राडेराड मार्गामुळे नागरिक हैराण. सांगली जिल्ह्यातील पलूस शहराच्या मुख्य बाजारपेठेतील रस्त्यांची झालेली दुरावस्था पाहता एखाद्या खेडेगावातील रस्त्यालाही लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील हा वर्दळीचा रस्ता जागोजागी लहान मोठ्या खड्ड्यांच्या जाळ्याने व्यापलेला असून यामुळे नागरिक, व्यापारी आणि वाहन चालक त्रस्त झाले आहेत. बाजारपेठेतील रस्त्यावर सर्वत्र खोल आणि मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. जरा पाऊस पडला की या खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्त्यावर चिखल आणि राडेराड तयार होते, ज्यामुळे पादचाऱ्यांना चालणंही मुश्किल झाले. याहून गंभीर बाब म्हणजे रस्त्यावरून जरा मोठे वाहन वेगाने गेले तरी खड्ड्यातील चिखल व पाणी थेट पादचाऱ्यांच्या अंगावर उडते. यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार या अत्यंत महत्त्वाच्या रस्त्याच्या दुरावस्थेकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पलूस नगर परिषदेने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. मुख्य बाजारपेठेतील रस्ता असूनही त्याची देखभाल केली जात नसल्यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. तालुक्यातील मुख्य बाजारपेठेतील या रस्त्यामुळे नागरिकांचे आरोग्य आणि व्यवसाय धोक्यात आला आहे. व्यापार मंदावला आहे, तर लहान मोठ्या अपघातांचा खेळ रोजचाच झाला आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष देऊन प्रशासनाचे डोळे उघडण्याची आणि रस्त्याचे काम त्वरित सुरू करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून जोर धरू लागली आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.